Vasant More पूर्वाश्रमीचे मनसैनिक, मनसेच्या प्रमुख नेत्यांपैकी एक होते. मात्र आता बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचे ते सैनिक झालेत. वसंत मोरेंनी शुक्रवारी वंचित बहुजन आघाडीत अधिकृतपणे प्रवेश केलाय. वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करण्यापूर्वी वसंत मोरेंनी जवळपास सर्वच पक्षांचे उंबरे झिजवले आणि शेवटी मनसेतून उडालेलं त्यांचं विमान हे वंचित बहुजन आघाडीत लँड झालंय. मात्र हे करतानाही वसंत मोरेंनी आधी लोकसभेचं तिकीट मिळवलं आणि त्यानंतरच 3 दिवसांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलाय. वसंत मोरेंना कोणत्याही परिस्थितीत लोकसभेच्या मैदानात उतरायचंच होतं. मनसेतून आपल्याला तिकीट मिळणार नाही हे लक्षात येताच त्यांनी पक्षाला रामराम ठोकला. इतके दिवस raj thackeray म्हणजे आपलं दैवत आहे असं सांगत फिरणाऱ्या वसंत मोरेंनी एका झटक्यात राज ठाकरेंची साथ सोडली. त्यानंतर सुरुवातीला त्यांनी महाविकास आघाडीकडून पुणे लोकसभेचं तिकीट मिळतंय का याची चाचपणी केली. शरद पवार, मोहन जोशी, संजय राऊत यांच्यासारख्या महाविकास आघाडीतील नेत्यांची भेट घेतली, मात्र तिथं काही त्यांचं जमलं नाही. मराठा आंदोलनामुळे चर्चेत आलेल्या मनोज जरांगे पाटील यांचीही त्यांनी भेट घेतली होती, मात्र तिथेही गाडी पुढे गेली नाही. त्यानंतर मात्र वसंत मोरेंनी थेट प्रकाश आंबेडकरांचीच भेट घेतली आणि पहिल्याच भेटीत त्यांचं तिकीट पक्कही झालं. 2 एप्रिलला त्यांच्या तिकिटाची घोषणाही झाली आणि त्यानंतर 3 दिवसांनी पक्के मुरब्बे असणाऱ्या वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलाय. पक्षप्रवेश केल्यानंतर वसंत मोरे काय म्हणाले तुम्हीच पहा.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या परवा दिवशी मला यांनी पुणे शहरातून वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर आज मी त्यांना भेटण्यासाठी आज अकोला या ठिकाणी आलोय आणि मला आज त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. माझा वंचित बहुजन आघाडीमधील प्रवेश अजून थोडा राहिला होता, त्यामुळे प्रवेश आज या ठिकाणी झाला आहे आणि मला वाटतं की अधिकृतपणे आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये पहिला खासदार घेणारा पक्ष असेल आणि त्यानंतरनं संपूर्ण पुणे शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण गेल्या 2-3 दिवसामध्ये झालेलं आहे पुण्यामध्ये. आणि मला वाटतं की येणारी जी लोकसभा आहे या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी पुणे शहरामध्ये 100% उमेदवार म्हणून निवडून येईल.
तात्या, वंचित होता तुम्हाला एका चांगल्या संधीपासून, ती संधी आता तुम्हाला मिळाली असं वाटते का?
नक्कीच 100%. मला मी असा ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये सुद्धा गेली 15 वर्ष सातत्याने मी लोकप्रतिनिधी म्हणून पुणे शहरामधून निवडून येतोय. पुणे शहरातील विविध पदांवरती मी पक्ष संघटनेचं काम केले आणि मला वाटतं की आज पहिल्यांदा एवढ्या मोठ्या स्केलवरती मला काम करण्याची संधी आदरणीय बाळासाहेबांमुळे मिळते. मी त्यांचं मनापासून त्यांचं आणि वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव आणि संपूर्ण पुणे शहरातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार मानतो.
दरम्यान वसंत मोरे यांच्या उमेदवारीनं पुण्याच्या निवडणुकीत रंगत येणार आहे हे नक्की. सुरुवातीला पुण्याची निवडणूक ही भाजप विरुद्ध काँग्रेस अर्थात मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर यांच्यात होणार असं वाटलं होतं. वंचित बहुजन आघाडीच्या एंट्रीनं ही निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, वसंत मोरेंचा पॅटर्न पुणे लोकसभा निवडणुकीत चालेल? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat.com.